पाणी घेणारे लाभार्थी आहे, ज्याला आपण पाणी देतो आहे, पिण्याचं पाणी पुरवत आहे, किंवा पिण्याचं पाणीच नाही आहे तर शेतीला लागणारं पाणी सुद्धा जो आपण पुरवतो आहे लोकांना, कशा वाटते याचे पुरवतो आपण? नहर जर असेल आपल्या इकडे तर नहराचं पाणी आपण शेतीला देतो. या भागामध्ये जर आहे या भागाला पूर्ण लोकांना पाणी आपण कसे नहराचं पाणी दिले जाते, मग त्याची एक काय वापर गट आहे, आहे ना, पाणी वापर संस्था आहे, त्या पाणी वापर संस्थेमार्फत आपण आपल्या याचा आपलं हे करतो आणि त्याप्रमाणे आपण आपला पाण्याचा आपल्या गावामध्ये किंवा पाण्याचे आपल्या शेतामध्ये आपण त्याचा विचार करतो आणि पुरवला जातो. म्हणजे हे पाणी वापर संस्था जे आहे, पाणी वापर गट जो आहे त्याचा सुद्धा आपल्याला या याच्यात विचार करावा लागेल. ग्रामपंचायत आहे गाव आणि त्यानुसार आपली जी पाणी पुरवठा स्वच्छता समिती आहे आणि गावामध्ये जे लोक आहेत, जे गावामध्ये जे कुटुंब आहे ज्याचं पाणी आपण वापरतो त्या सगळ्यांचा विचार या याच्यात करायला पाहिजे. लोकसहभागामध्ये आपण त्याचा विचार करतो आणि हे करताना आपल्याला जे काही हे आहे दृष्टिकोन आहे ते दृष्टिकोन आपल्याला साध्य करायचे असते, कारण त्यानुसार आपण बाकीचं हे काम करत असतो. मग हे व्यवस्थापन गट तयार करण्याकरता आपल्याला काय काय करायला पाहिजे, मग त्यानुसार आपण मग हे व्यवस्थापन गट तयार करण्याकरता आपण भूजल जे आहे, जे आपलं काम करणारे लोक आहेत त्याचा उपयोग घेतात, त्या सगळ्यांना आपण एकत्र एका जागी करून त्याचा गट तयार करणे आणि त्या गटामार्फत मग आपण आपल्या पाणी पुरवठा योजनेचं आपण नियोजन करायचं, नियोजन आणि अंमलबजावणी हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी करता येते. म्हणजेच आपल्याला आपलं जे स्तोत्र आहे त्या स्तोत्राला बळकट करण्याची जबाबदारी सुद्धा मग या सगळ्या गटाची राहते आपल्याला. मग याच्याकरता आपल्याला एक तयार करण्याकरता कोणत्या कोणत्या प्रक्रिया आहेत, मग एक प्रक्रिया तयार करण्याकरता आपल्याला पहिले डेटा गोळा करावा.